नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहता येईल. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या बाजारातील टॉपची गाय हो फिरवा बरं तिकडं, हाईटला वगैरे पाहू शकताय तुम्ही आणि ठेप्याला वगैरे पण तुम्ही पाहू शकताय कसे आहे.
त्या साईडला
हा ना फिरव पाहू शकता. आजच्या बाजारातील सर्वात मोठी आणि टॉपची गाय म्हटलं तर. दाती कसे?
सहा
दाताला सहा दात आहे. किती लिटर पिले मागच्या वेळेस?
त्याला तीस लिटर दूध दिलं.
तीस लिटर पिले. आता काय किंमत सांगता ह्याची?
एक पंचेचाळीस सांग.
एक लाख पंचेचाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
द्यायचं घ्यायचं.
द्यायचं घ्यायचंच. मोबाईल नंबर सांगा आप.
एक्क्याण्णव तीस चोपन्न छत्तीस बत्तीस.
एक्क्याण्णव तीस चोपन्न छत्तीस बत्तीस. गाव कोणतं आपलं?
निरा निरा लोण.
निरा वागज, निरा लोण. चालतं, ठीक आहे. व्यापार ना आपला? नाव काय आपलं?
आयात
आयाच भाषा येत. चालतंय. मागितली का नाही कोणी?
मागित एक तीस पर्यंत माग.
एक तीस पर्यंत. कसा आहे बाजार आजचा?
काही बरं आहे.
बरा आहे का? चालतंय, ठीक, ओके. झाडाला वगैरे पाहू शकताय का आणि ठेप्याला पण पाहू शकता. खरेदी विक्री संघ, गाय म्हैस खरेदी विक्री संघ पाहू शकता मित्रांनो. ही शेतकरी गाय आहे, ही पण ठेप्याला वगैरे चांगले पाहू शकतात. किती वेत आहे हिचं? वडा बरं. चौथ्या वेताची गाय आहे. किती दूध किती पेलंय मागच्या? अठ्ठावीस. काय किंमत सांगता?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय? तर चौथ्या वेताची गाय आहे, तिसऱ्या वेताला अठ्ठावीस लिटर दूध पिलेला आहे. फायनल काय किंमत सांगता?
फायनल दोन हजार रुपये कमी होत सत्तरच्या.
कितीच्या? सत्तरच्या. मोबाईल नंबर सांगा.
सदुसष्टला मागितलेली.
सदुसष्ट हजार रुपयाला मागले. मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी पासष्ट झिरो नऊ पस्तीस चौतीस.
ब्याऐंशी बासष्ट
ब्याऐंशी पासष्ट झिरो नऊ पस्तीस चौतीस.
ब्याऐंशी पासष्ट झिरो नऊ पस्तीस चौतीस. गाव कोणतं?
उरुळी कांचन.
उरुळी कांचन. शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे साडात वगैरे अंतर आणि कच्ची गाय आहे, अजून लागल्यानंतर चांगली तसं. किती वेळ आताचे?
किती पिले मागच्या वेळेत?
वीस लिटर पिळलं.
काय किंमत सांगता?
सांगायचं पंच्याहत्तर सांगतो.
द्यायचं घ्यायचं काय फायनल? एक पासष्टला.
एक पासष्टला.
मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव बावीस एकोणऐंशी चौसष्ट सत्तावन्न.
त्र्याण्णव बावीस एकोणऐंशी चौसष्ट सत्तावन्न. गाव कोणतं आपलं? माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहू शकताय गाय कच्च्या अजून लागल्यानंतर चांगली दिसणार. पाहू शकता आता ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत आपण. ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे, थोडी नॉर्मल खराब आहे जरा. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या.
दुसरं किती पिले?
वीस पिळी पहिल्या त्याला.
काय किंमत सांगता?
सांगाय सांगतो पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ कमी जास्त करून.
कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरं आहे.
बरा आहे का आजचा बाजार? कितीला होईल ही गाय?
देऊ आहे शेवट देऊ पासष्टला.
पासष्टला. काय साठच्या आतनं काय होईल का?
व्यवहाराला बसल्या करू की.
समोर समोर बसल्यावर कमी जास्त होतील. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न. चालतं. व्यापार ना आपला. चालतं, ठीक. इकडं टाक वडा इकडं.
आली का टाकी युट्यूबला?
तर पाहू शकताय शेतकरी गाय आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही.
ही आता दिली बघा.
ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे.
तरी काय एक लाख वीस हजार म्हणते किंमत.
आणि काय म्हणतात किंमत? कोण मालक हे आहेत काय?
मालक ये.
काय सांगताय किंमत?
एक लाख अकरा हजार एकशे अकरा.
एक लाख एकशे अकरा, एक लाख अकरा हजार एकशे अकरा फायनल.
एक लाख वीस म्हणून एक लाख अकरा हजारला द्यायचे आहे.
त्याच्या कमी नाही का? किती वेत आहे? पहिला रोय ना?
पहिला सहा दात आहे, सहा दात.
दाताला कसं? दाताला. बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ पस्तीस त्र्याहत्तर त्र्याऐंशी.
सत्याहत्तर झिरो नऊ पस्तीस त्र्याहत्तर त्र्याऐंशी. गाव कोणता आहे?
पंधरे.
पांधारे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. वडाभर इकडं असं
वडा जरा पुढे बघू दे.
झाडाला वगैरे मोठी गाय आहे. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाला द्यायची म्हणतायत. चालतं, ठीक आहे. शेतकरी आहे ना आपण? शेतकरी आहे मित्रांनो, शेतकरी गाय आहे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय ज्यांना गाभण चेकच्या कालवाडी गाय पाहिजे असतील त्यांच्यासाठी या गाई
ही जोड आहे. हे साडेपाच साडेपाच महिन्याची का चेक आहे त्या दोन्ही दोन हा साडेपाच साडेपाच.
दोन्ही पण साडेपाच साडेपाच. दूध किती आहे ह्यांना?
तिला दहा लिटर दहा लिटर आहे, तिला नऊ लिटर आहे.
दहा लिटर नऊ लिटर पिऊन देणार ना गिरायकाले?
हा, दोन्ही दिऱ्या देणार आहे.
बर, फिरवा. तर धाडाला उंची पुऱ्या वगैरे कालवडे आहेत, मोठ्या कालवडे आहेत, थोड्या खराब आहेत पण.
दोन्ही तोंड सारखी करायची.
दाताला चार चार दात आहे.
काय किंमत काय ह्यांची
सांगा एक लाख दहा हजार सांगतो.
जोडीचा?
हा, तिथं काय कमी जास्त होतं बसल्यावर
द्यायचं घ्यायचं फायनल काय? बसल्यावर ना. मोबाईल नंबर सांगा.
नवीन.
एक्क्याण्णव तीस पंचवीस अकरा एकाहत्तर. गाव कोणता आहे? चालतं, ठीक आहे, जाऊ द्या. पाहू शकताय झाडाला मोठ्या आहेत, थोड्या खराब आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चार महिन्याची गाभण तपासून. दूध किती आहे?
दूध दहा अकरा लिटर आहे दोन टाइम.
दहा अकरा लिटर दोन टायमिंग. किंमत काय?
पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय करायचं बोला, चालू आहे, काय करायचं?
पण वस्तू बघा फक्त आहे ना, एक नंबर
अहो दाजी वस्तू आहे दाजी, पण पुढे पण आपल्याला त्यांनी काय पाहिजे.
सदोतीसला नाही चाल का?
गिरायकी आहे काय?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस ला काय द्या.
काय करायचं नेमकं हातावर बोला तुम्ही डायरेक्ट हातावर हात हा ना की काय?
पस्तीस ला पस्तीस ला
हा,
पस्तीस ला
छत्तीस हजार
छत्तीस हजाराला दिली काय ही?
हा, चार महिने तपासून.
चार महिन्याची गाभण तपासून छत्तीस हजार रुपयाचा व्यवहार झालेला.
सडा बघा दाजी, तुला भाडा आहे का?
पाहू शकता सड वगैरे कसे चेक करतायत.
बसा की.
दाताला काय शिल्लक आहे का हो ही गाय?
नाही जुळलेली.
जुळली. चालतं, ठीक, ओके. तर ही पण गाय मित्रांनो व्यवहार झालेला आहे. मालक कोण आहे हिचं? तिकडे गेल्यात. कितीला झाला व्यवहार हिचा माहित नाही तुम्हाला? बर, पाहू शकता मित्रांनो, ही टॉपची गाय आहे. कच्ची आहे जरा, लागल्यानंतर चांगली दिसेल. काय किंमत सांगता हिची?
सांगायचा सव्वा लाख.
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं काय?
करू समोर आल्यावर थोडं.
अं, लाखाला होईल का? नाही होणार. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. गाव कोणतं?
प्रशांत निकम, झारगडवाडी.
प्रशांत निकम, झारगडवाडी. ती दिलेली तुमचीच गाय गुलाल टाकलेली? किती रुपयाला दिली ती गाय?
एक लाख बावीस हजार.
एक लाख बावीस हजार रुपयाला. दाताला कशी?
दोन दाते.
दोन दात. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, आता ते काय बघितलेले आपण जवळजवळ. तर एक लाख बावीस हजार रुपयाला ही गाय दिली. पाहू शकता, छोटा व्यापारी आहे बारामतीतला. इकडे इकडे फिरवा. काय किंमत सांगता ही? किंमत काय सांगता? कोण? तर या ठिकाणी या गायची नोट चालू आहे, त्यामुळे दुसरी गाय आपण कव्हर करणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची माहिती जाणून घ्या. ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. काय किंमत सांगता हे?
किंमत त्याची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
काय तुम्ही बोलायचं आता?
काय साठला?
साठला ह्याला नाही किंवा घ्यायला.
बर, कितीला होईल मग? कितीला होईल फायनल? बर, पासष्टच्या आसपास काय तर.
सत्तरला शेंडी लावा काहीतरी.
सत्तरला शेंडीला. बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सहासष्ट दहा छत्तीस झिरो पाच.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा छत्तीस झिरो पाच. गाव कोणतं आपलं?
राजावे.
बर, आणि दूध किती पेले मागच्या वेळेला?
वीस लिटर पेढे.
वीस लिटर पेल्याला. सत्तरच्या वर शेंडी लावा म्हणतायत. तर पाहू शकताय ग, चांगले साडात वगैरे अंतर ठेप्याला पण पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय किंमत सांगता हिची?
सांगायला पंचावन्न हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
जो हिशोबाने काय.
किती लिटर दूध पिले हिचं?
नऊ नऊ पिळलेले.
नऊ नऊ. काय किंमत सांगताय आता फायनल हे द्यायचं?
फायनल बघा, पन्नासच्या आतनं देऊ काय बी.
पन्नासच्या म्हणजे पंचेचाळीसच्या आत ना काय तर पंचेचाळीस आसपास.
पंचेचाळीसच्या वरनं देऊ काय बी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी सदुसष्ट ऐंशी नव्वद एकोणचाळीस.
सत्याऐंशी सदुसष्ट ऐंशी नव्वद एकोणचाळीस. गाव कुठला आहे?
गाव कोराळ.
कोराळे. नाव काय आपलं?
दादा यशवंत वलेकर.
दादा सो यशवंत वलेकर. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो हा जोडा. दाताला कसा आहे? दोन्ही आदत आहे. काय किंमत सांगताय? तीस तीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव तीस पंचवीस अकरा.
अकरा एकाहत्तर. गाव सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. किरण शिंदे.
चालतं, ठीक आहे. बोडा तिकडे. पाहू शकता मित्रांनो कालवडींचे बाजारभाव काय समोर समोर बसल्यानंतर कमी जास्त होतील. तीस तीस हजार रुपये सांगतायत. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची चालू मार्केट रेंज पाहता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.